शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण एका आगळ्या वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. मला असं जाणवलं की बरेच शेतकरी ऊसासारख्या पिकांना भरणीच्या आधी ठिबक सिंचनाचा वापर करत नाहीत. त्यांचं म्हणणं असं असतं की आम्ही ऊसास भरणी होईपर्यंत पाटपाण्यानं पाणी पाजतो आणि भरणी झाल्यानंतर ठिबकच्या नळ्या शिवारांमध्ये अंतरतो. ही कृती करण्यामागचा त्यांचा असा हेतू असतो की लागवड झाल्यावर सुरुवातीला जर ठिबकच्या नळ्या शेतामध्ये अंतरल्या तर बाळभरणीच्या वेळेला आणि पक्क्या भरणीच्या वेळेला त्या पुन्हा काढाव्या लागतात. ही कृती करण्यामध्ये पुन्हा मजुरांचा खर्च वाढतो आणि वेळेचा अपव्यय होतो. या कृतीमध्ये काही कमतरता आहेत. जर समजा ऊसाची लागण झाल्यावर लगेच आपण ठिबक अंतरलं तर आपणास युरिया आणि एम ओ पी सारखी रासायनिक खतं दर आठवड्याला देता येतात. ही खतं जर आपण ठिबकद्वारे दिली तर आपल्याला बेसल डोस किंवा खतं शिवारामध्ये फेकून देण्याची गरज पडत नाही. दर आठवड्याला आपण दहा किलो युरिया, पाच किलो एम ओ पी ठिबकमधून देऊ शकतो. ऊस पिकांसाठी लागणाऱ्या जीवाणू खतांचा वापर देखील आपण ठिबकद्वारे करू शकतो. पण ठिबकच्या नळ्या दरवेळेला काढाव्या लागतात, त्याचं काय? शेतकरी बंधूंनो, या ठिबकच्या नळ्या आपल्या शिवारातून बाहेर काढायच्या नाहीत, तर नळ्या फक्त ऊसावर टाकून द्यायच्या आहेत. त्यामुळं ठिबकच्या नळ्या वर राहतात आणि आपली भरणी किंवा बाळभरणी खाली जमिनीवर होतच राहते. या सगळ्या कृतींमध्ये ठिबकच्या नळ्यांचं नुकसान अजिबात होत नाही. भरणी किंवा बाळभरणी झाल्यानंतर पुन्हा या ठिबकच्या नळ्या खाली उतरवून घ्याव्यात आणि पाणी सोडावं. ऊसासारख्या पिकांमध्ये सुरुवातीच्या दिवसामध्ये पाटपाणी दिल्यामुळं विशेष असा काही फरक पडत नाही. पाटपाण्याने पाणी दिल्यामुळं माती वापसा स्थितीमध्ये येण्यासाठी जमिनीनुसार दोन ते तीन किंवा बऱ्याच वेळेला चार ते पाच दिवसाचा कालावधी लागतो. त्यामुळं पाणी दिल्यानंतर पहिले काही दिवस ऊसाची वाढ होत नाही. ऊसाची वाढ ही तिथून पुढे जमीन वापसा स्थितीमध्ये आल्यावर होते. त्यामुळं समजा तीनशे पासष्ट दिवसाचा जर आपण ऊस गृहीत धरला आणि महिन्यातून दोन वेळेला आपण ऊसास पाणी देत असू तर वापसा स्थिती येण्यासाठी तीन ते चार दिवसाचा कालावधी लागतो. असे असेल तर एका वर्षामध्ये आपण चोवीस वेळा पाणी देतो. प्रत्येक पाण्यानंतर चार दिवस म्हणजे शहाण्णव दिवस हे पीक वापसा स्थितीमध्ये येत नसल्यामुळं त्याची वाढ खुंटते. म्हणजे पाटपाण्यामुळं आपल्या हातात असलेल्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी शहाण्णव दिवस आपले वाया जातील. त्याच ठिकाणी जर आपण ठिबक सिंचनाचा वापर केला तर दर दिवशी एखादा दुसरा तास पाणी दिलं तरीही माती वापसा स्थितीमध्ये राहते आणि ऊसास संपूर्ण तीनशे पासष्ट दिवस वाढीसाठी मिळतात. त्यामुळं जर आपल्याकडं ठिबक सिंचन असेल तर त्याचा कृपया नक्की वापर करा. दर आठवड्याला ऊसास ठिबक सिंचनाद्वारे खतं द्या. प्रभावी अशा जीवाणू खतांचा वापर करा. या सर्व गोष्टी एकत्रित केल्यामुळं आपल्या उत्पादनात निश्चितच वाढ होईल. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.